सुव्यवस्था राखताना बरेच मुद्दे आले. तर दारूचा मुद्दा आला, गांजाचा मुद्दा आला. हे संस्कार घरापासून घडणं पण गरजेचं आहे. ज्या अर्थी मोकळ्या बिल्डिंगचा पण उदाहरण दिलं की तिथं दारूच्या बाटल्या सापडतात, पोरं सापडतात, तर आपल्या वरातीमध्ये पण हेच घडतं. म्हणजे आपली जबाबदारी आहे का आपल्या वरातीमध्ये ही दारू बंद करायला लागणार आहे. आपल्या वरातीमध्ये दारू घडते. आपल्या घरामध्ये ज्यावेळेला वरात होती त्यावेळेला आपल्या घरातले आजोबा असतात, लहान मुलं असतात, सगळे असतात. तर हा विषय गांभीर्यानं घेण्याचा आहे. हा विषय फक्त पोलीस आणि प्रशासनाकडून सुटणारा नाही, तर हा समाजाने त्याच्यामध्ये खूप खोलपर्यंत लक्ष घातलं पाहिजे तर तो सुटणार आहे. दुसरा मुद्दा आता आपण जो सांगितला होता शाळेत येणारे विद्यार्थी, तर खऱ्या अर्थानं साहेब माझी तुम्हाला विनंती असेल याच्यावर चांगलं टोकाचं पाऊल उचला. का युपीमध्ये जो पॅटर्न राबवला तो पॅटर्न तिथे राबवा. म्हणजे त्याला पकडल्यानंतर त्याच्याकडे आयडेंटिटी कार्ड नसेल, तो कॉलेजचा विद्यार्थी नसेल, तो हायस्कूलचा नसेल, तो शाळेचा नसेल, त्याला तिथंच त्याची धिंड काढा, त्याचं आयडेंटिटी कार्ड चेक करा, त्याचं शाळेमध्ये काय काम आहे त्याचं. त्याच ठिकाणी जर अशा प्रकारे आपण जर कडक कारवाई केली तर हे निश्चितच कमी होईल. आणि हे कारवाई करणंच गरजेचं आहे साहेब. आज हाताच्या बाहेर परिस्थिती गेली आहे. आपण कॅफे हाऊस सांगितलं साहेब, आमच्या शेतकऱ्याच्या गरिबाच्या मुली आहेत, त्या आईबापांना काही माहीत नसतं. अत्यंत कळीचा मुद्दा आहे हा. अगदी इथून उठल्यानंतर ती कॅफे हाऊस बंद झाली पाहिजे. काहीच गरज नाही कॅफे हाऊसची, गरज काय आजला? राजा भाऊला आम्ही शिकलो, राजा भाऊनी त्या कॉलेजवरती काम केलं आणि नंतर शिक्षण घेतलं, एम कॉम झाले, प्राध्यापक झाले. कुठं कॅफे हाऊस होती, कुठं कॅन्टीन होत्या? आज कॅफे हाऊसची काय गरज आहे?
म्हणजे आता असतीलच तुमच्या आहे थोड्याफार, पण जास्त, कारण कधीतरी काय होतं, आज आल्या उद्या नाही आल्या, परवा गेल्या, असं नको. त्याला एक टाइम शेड्यूल आमचे मुख्याध्यापक आहेत किंवा अण्णासाहेब आवटे कॉलेजचे लोक आहेत, आमच्या इंग्लिश मिडियमचे प्रिन्सिपल आहेत, ते सगळ्या तुम्हाला सांगतील कुठल्या कुठल्या वेळेस असतं. यावेळेस ते पथक तिथं असणं म्हणजे कारण काय होतं संतोष भाऊ, तुम्ही जे सांगितलं, खूप वेगवेगळी मुलं येतात आणि दत्तभाऊ तुम्ही सांगितल्याप्रमाणे त्या काळ्या काचा, बिगर नंबर प्लेट असलेल्या गाड्या, खूप अशा पद्धतीची वेगवेगळी लोक ह्या मंचरमध्ये स्थानिक जरी नसली तरी बाहेरचे आहेत. याच्यावर एक वचक असणं गरजेचं आहे. आणि हे जर झालं तर मग भविष्यकाळामध्ये अशा कुठल्या घटना घडणार नाहीत. आणि ही आज आपण जी चर्चा केली ही चांगली गोष्ट आहे. त्याच्यात वारंवार जर त्याचं थोडंसं उद्बोधन झालं किंवा अजून काही गोष्टी असेल तर एखाद्या चांगल्या गोष्टींचे लेक्चर जरी ठेवले तरी त्याच्यातून काहीतरी गोष्टी चांगल्या घडतील, अशा पद्धतीची एक सूचना. कारण की डी के साहेब आहेत तर डी के साहेबच बोलतील.